आपण आज सकाळी पॉईंट दिला होता, त्यानंतर आधी एका व्यक्तीनं पलीकडे दोन व्यक्तीने एका ठिकाणी पॉईंट दिला होता, तो आता 400 फूट ड्राय गेलाय पूर्ण.
हो.
काय आहे तारीख?
आजची 8 आहे.
हा, 9 जानेवारी आहे मित्रांनो.
9.
आज आमच्या येथील गफ्फारभाई, तुमचं नाव सांगा पूर्ण.
शेख गफ्फार शेख कट्टू.
आज त्यांना आपण तिकडल्या क्षेत्रात सुद्धा 10 वर्षापूर्वी एक पॉईंट दिला होता, तर 10 वर्ष झाले असतील.
हो.
आणि इथं आपण आज सकाळी पॉईंट दिला होता, त्यानंतर आधी एका व्यक्तीनं पलीकडे दोन व्यक्तीने एका ठिकाणी पॉईंट दिला होता, तो आता 400 फूट ड्राय गेलाय पूर्ण पॉईंट.
हो. हो.
तर त्यांनी मला फोन केला, मला राग आला थोडासा. सकाळी 2 तास आपण त्यासाठी वेळात वेळ काढून इथं आलो आणि त्यांना आपल्यावर विश्वास, त्यांना आपल्यावर विश्वास ठेवला नाही.
हो.
शेवटी प्रत्येकाचा विश्वासाचा विषय असतो.
हो ना.
त्याही पॉईंटला मला वाटतं एखादी लाईन भेटली असती, परंतु तुमचा कुठंतरी आत्मविश्वास जो डावलला की इथं लागेल तिथं लागेल, कुठंतरी एका व्यक्तीवर आपण चांगल्या प्रकारे विश्वास ठेवला पाहिजे.
हा, हो, तसं. हो ना.
आणि एवढं निश्चित सांगतो, पाणीसुद्धा जागा बदलते, हे निश्चित मी अनुभवलंय प्रत्येक ठिकाणी.
हो ना. हो ना, बरोबर आहे ना.
आणि इथं साधारण 2 लाईनचा पॉईंट आहे, एक लाईन 2 इंचाची आणि एक 2.5 इंचाची, तर त्यातली एक लाईन तरी आपल्याला भेटेल अशी अपेक्षा करून आपण इथं एक 300 फुटापर्यंत ड्रिल करणार आहोत.
हा. हा, बरोबर. हो ना.
पहिल्या लाईनचा अंदाज हा 90 ते 190 फुटापर्यंत आहे. दुसऱ्या लाईनचा अंदाज साधारण 210 किंवा 290 अशा पद्धतीचा आपण ठेवलेला आहे. तर जो काही रिझल्ट येईल, आता गफारभाईंनी आतापर्यंत मी 1 रुपया घेतला नाही, पहिल्या पॉईंटचा नाही, सकाळी आलो त्यावेळेला म्हणलो नाही, किंवा गावातून अजून कोणाकडून पैसे आपण घेतले नाही, पण त्याला आज दंड म्हणून आपल्यावर अविश्वास म्हणून इथं 5000 रुपये त्याच्याकडून घेणार आहोत पाणी लागल्यावर.
नाही नाही. हो. हो, घेतले नाही. हो ना.
ठीक आहे, ते मला सांगायचं नाही.
हो.
2 इंच पाणी लागलं, विषय संपला.
हो. हो ना.
त्याच्या पुढे तुम्ही 4 इंच लागो, 4.5 इंच लागो.
बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद. 90 फुटाला 2 इंच पाणी लागलंय. काय म्हणलं? नमस्कार मित्रांनो, आज गफारभाई यांचा बोर फायनल झालाय. आत्ताच 2 तासापूर्वी त्यांनी 400 फूट बोरवेल केलाय. काय पाणी लागलंय?
नाही नाही.
अक्षरशः धुरळा गेलेला पॉईंट होता. गफारभाईंनी, मी जेवत होतो 9 वाजता, तर त्यांनी मुलाला पाठवलं आणि मी परत इथं आलो.
हो.
सकाळी सुद्धा त्यांना दोघा जणांनी तिथं पॉईंट दिला होता, 2 पानाड्यांनी, आणि मी इथं दिला होता.
हो. हो.
त्यांचा मला फोन आला की काय करावं, कसं करावं, आता काय कोणाच्या पॉईंटचा आपण नाही काय सांगू शकत, पण आपल्याला काहीतरी इथं चांगलं वाटलं म्हणून इथला मार्ग आपण त्याला दाखवला.
हो. हो, बरोबर.
आणि 70 फूट, 90 फुटाला आणि 140 फुटाला असं 2 इंच पाणी त्यांना इथं मिळालं. इथला परिसर जर पाहिला तर मग अशी जे शेतकरी आले होते ते आता नाही येत. रात्रीचा 1 वाजलाय साधारण 7 लाख रुपये खर्च केले. 2 दिवस बोरवेल गाडी चालू होती तरीसुद्धा 1 इंच पाणी नव्हतं.
हो बरोबर.
नशिबाने त्यांना 1 इंच पाणी मिळालंय.
हो.
आता विहिरीची परिस्थिती काय आहे सध्या या भागातली,
काहीच नाही सध्या.
म्हणजे किती चालतायत सध्या?
अहो काय अर्धा घंटा.
म्हणजे साधारणतः उपशावर विहिरी आल्यात आता जानेवारी महिन्यामध्ये.
हो.
हा बाबुलखेड आणि मोतखेड शिवारी आहे. आणि जसं ठरलं होतं गफारभाई 5000 रुपये देणार आहेत मला,
हो हो.
तुम्ही बदलले,
हो.
तुमच्यावर दंड आहे तो,
हो ना, हो ना.
नाहीतर 1 रुपयाचा विषय नव्हता.
हो ना.
आणि असं रात्री बेरात त्यासाठी थांबलो असा विषय नाही. आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये बरेच लाईव्ह पाहिले असतील, महाराष्ट्रामध्ये पाहिले असतील किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पाहिले असतील.
हो.
आणि हे सगळं करत असताना आपल्याला कोणी 1 लाख रुपये जरी दिले तरी आपण त्याच्याकडे जात नाही, हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. फक्त एक प्रेमभाव म्हणून आपण यांच्याकडे आलो.
हो ना.
साहेब बोलतील थोडं, मौलाना साहेब आहे.
बोल. बोलून पाणी के बारे में.
नाही आता चला ठीक आहे.
नाही, ते नाही.
गफारभाई यांना व्यवस्थित पाणी मिळालंय. आणि बऱ्याच ठिकाणी असा अनुभव येतो की पाणी असून सुद्धा तिथं लागत नाही, तर त्यामागे काही कारणं असतात, ते तुम्हाला आता यावेळी नाही सांगता येणार, कधीतरी कुठल्या व्हिडिओमध्ये सांगू. बाकी धन्यवाद, जय महाराष्ट्र. आणि कोणाला वाटत असेल की आपण 5000 रुपयासाठी रात्र काळी केली तर तो तुमचा सबसेल गैरसमज आहे. अजून त्यांनी 1 रुपयासुद्धा दिलेला नाही. त्यांना मी वचन घेतलंय त्यांच्याकडून की 5000 रुपये तुम्हाला 2 इंच पाणी मिळवून दिलं आणि 5000 रुपये गेले, तसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि सकाळी आपण त्या ज्यांच्यासाठी 2 तास वाया घातलेत 1 रुपया न घेता, त्यांनी आपल्यावर अविश्वास केला आणि 400 फूट 40,000 रुपये एका बोरवेलमध्ये 2 तासामध्ये घातले. तसं 5000 द्यायला काय त्यांना अडचण नाही आहे, समजलं. आणि राहिला दुसरा विषय, नाही दिलेत तर पुढं काय होईल ते मला नाही माहीत. मी कोणाला अभिशाप देत नाही, वरी परमेश्वर बसला न्याय करायला. त्या देवीच्या कृपेने त्यांना पाणी मिळालं आहे, देवानं कोणात फरक केला नाही. हा मुस्लिम व्यक्ती जरी असला तरी देवीच्या कृपेनं तिथं पाणी मिळालं आहे, ठीक आहे. तर तुमच्या क्षेत्रामध्ये जे काही ग्रामदैवता असतील, कुलदैवता असतील, तुमच्या क्षेत्राला लागली त्याच्या कृपेनंच तुम्हाला पाणी मिळतं. तुम्ही पाटील समाजाचे जरी असाल आणि पिराचं स्थान असेल तरी तुम्हाला त्याला मानावं लागेल. तुम्ही मुस्लिम असाल, तिथं म्हसोबाचं स्थान असेल तरी तुम्हाला त्याला मानावं लागेल, त्याला विनंती करावीच लागेल. आणि पैसे दिल्यानंतर तोही व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येईल आणि टेस्टिंगचाही व्हिडिओ दाखवण्यात येईल. आतापर्यंत मी रात्री लाईव्ह मी रात्री लाईव्ह करणार होतो, परंतु मी बऱ्याच दिवसापासून लाईव्ह करणं बंद केलं आहे, कारण आपल्याला कोणाला काहीच दाखवायचं नाही आहे. आणि एवढं 100% सांगतो, आपल्या पॉईंटला ज्याचा आत्मविश्वास डगमगला त्याला पाणी मिळत नाही. ज्याचा आत्मविश्वास खंबीर असला की नाही, बचाटेनं दिलेल्या पॉईंटला पाणी आहेच, ते किती फुटाला आहे ते माहीत नाही, तर त्याला 100% पाणी लागते, एवढं निश्चित सांगतो. ते त्याच्या नशिबानं किती चालेल, किती दिवस चालेल ते नाही सांगता येणार. बाकी धन्यवाद.